श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत. नित्य नियमाने आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही मनापासून करत आहोत. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तेव्हा आपलं संपूर्ण आयुष्य हे स्वामीमय होऊन जातं. बघा, जेव्हा आपण स्वामींची भक्ती करायला लागतो, मनापासून स्वामींवरती विश्वास ठेवायला लागतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि भक्तांच्या नशिबाचे फासे हे कसे बदलवून टाकतात हे तुम्हा सर्वांना आज मी आपल्या सुंदर अनुभवातून सांगणार आहे. खरं तर मी नेहमीच तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांचा प्रभावी मंत्र तारक मंत्राचा एका स्वामी भक्तताईंच्या आयुष्यात घडलेला एक अद्भुत चमत्कार सांगणार आहे. आपण सगळेच स्वामी भक्त जेव्हा जेव्हा महाराजांच्या समोर जातो तेव्हा आठवणीने तारक मंत्र म्हणतो. हाच तारक मंत्र किती प्रभावी असतो, किती शक्तिशाली असतो हे आज सगळ्या स्वामी भक्तांना आपल्या अनुभवातून पाहायला मिळेल. आजचा हा अनुभव आहे अकोल्यामध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त ताई श्रेया देसले या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी श्रेया देसले, स्वामींची भक्त. आज खूप आनंद वाटतोय की मी माझा हा अनुभव आपल्या या चॅनलवरती सांगत आहे. नेहमीच स्वामींचे भक्तांना आलेले अनुभव ऐकायचे आणि मलाही वाटायचं की आपली ही स्वामींची प्रचिती कधीतरी सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावी. शेवटी स्वामी कृपेने आज माझी ही इच्छा पूर्ण होत आहे. खरं तर मी खूप मोठी किंवा खूप जुनी स्वामी भक्त असे काहीच नव्हते. गेली काही वर्ष मी स्वामी सेवेत आली, मात्र स्वामींनी काहीतरी पुण्याई असावी इतकी माझ्यावरती कृपा केली.
आई वडिलांच्या मर्जीने मी लग्न केलं. लग्न उत्तम पार पाडलं, सगळं छान झालं. मात्र लग्नाच्या 4 दिवसांमध्ये कळालं की माझा पती हा व्यसनाधीन आहे, शिवाय तो दुसऱ्या स्त्रीच्या मार्गावर आहे. आता यातून कसं स्वतःला सावरायचं हे कळत नव्हतं. मी पूर्णपणे तुटले होते, खचले होते. माझ्याकडे जगण्यासाठी कुठले कारणही मला दिसत नव्हते. मी दररोज आत्महत्येचा विचार करायचे, मात्र आई वडिलांच्या तोंडाकडे बघून मला जगायचे झाले. माझे पती हे अत्यंत दारूमध्ये वेडे. खूप प्रयत्न केले पण त्यांची दारू काही सुटत नाही. दारू पिऊन यायचे, मला मारायचे. घराबाहेर असल्यानंतर ते परस्त्रीच्या मार्गावर जायचे. आमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचं असं काहीच उरलं नव्हतं. मी खूप खचले होते. मी दिवस रात्र विचारात असायचे. शेवटी एके दिवशी मी हिंमत करून माझ्या मावस बहिणीला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा तिने मला सांगितले, घाबरू नकोस, काळजी करू नकोस. तिने मला सांगितले, तू स्वामी सेवा करून बघ. स्वामी सेवेमध्ये असंख्य प्रश्न सुटतात. तू स्वामींची सेवा कर, तुझे असंख्य प्रश्न सुटून जातील. त्यावेळेस तिने मला आमच्याच भागात असणाऱ्या स्वामी मठाचा पत्ता दिला. स्वामींची मूर्ती घरात आणायला सांगितली, पण मूर्ती आणली तरी घरामध्ये नियम पाळणारे कुणीच नव्हते. म्हणून मी स्वामींचा फोटो सुरुवातीला घरात आणला. त्यानंतर मठातही जाऊन आले. वेळोवेळी मी मठात जायचे. मठात गेल्यानंतर मला शांत प्रसन्न वाटायचे. त्यानंतर मी फोटो घरात आणून प्रत्येक गुरुवारी उपवास करू लागले. माझ्या मावस बहिणीने मला 11 गुरुवार करायला सांगितले आणि दररोज तिने मला स्वामींच्या समोर तारक मंत्र म्हणायला सांगितला. कारण मी नवीन होते, नित्यसेवा कशी करावी मला माहिती नव्हते. माझ्याकडे सारामृताचे कुठले पुस्तकही नव्हते. त्याशिवाय नित्यसेवेचाही ग्रंथ माझ्याकडे नव्हता. त्यामुळे ती मला म्हणाली, तू तारक मंत्रच म्हण. तिने मोबाईलवरती तारक मंत्र मला पाठवला. मी दररोज स्वामींच्या समोर बसून 51 वेळा तारक मंत्राचं पठण करायचे. मनोभावे जशी जमेल तशी मी सेवा करायचे. 1 महिना उलटून गेला, मात्र तरीही काही प्रचिती नाही, काही अनुभव नाही. बऱ्याच वेळात मनात शंका आली की स्वामी खरंच असतात का? एके दिवशी स्वामींच्या समोर बसले आणि स्वामींना सांगितले, स्वामी सगळेच म्हणतात की तुम्ही खरंच आहात, तुम्ही साक्षात आहात. तुम्ही साक्षात असाल तर माझी ही इच्छा नक्कीच पूर्ण कराल. तुम्ही साक्षात असाल तर माझ्या आयुष्याचे हे भोग नक्कीच तुम्ही सोडवाल.
तुम्ही साक्षात असाल तर या 1 महिन्याच्या आत माझ्या नवऱ्याची दारू सोडवाल. सहज स्वामींना असे म्हटले आणि त्याच्यानंतर मी तारक तीर्थ बनवायला लागले. मी तारक तीर्थ बनवायचे. नवरा जरी दारू पिलेला असला तरी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ त्याला जे पाणी द्यायचे,
जसे मी तारक तीर्थ त्यांना द्यायला सुरुवात केली, सुरुवातीला 3 दिवस त्यांना सतत उलट्या होऊ लागल्या. पुढचे 3 दिवस त्यांना अशक्तपणा आला आणि त्याच्यानंतर माहिती नाही त्यांच्या डोक्यामध्ये काय प्रकाश पडला. ही स्वामींची कृपाच होती. मात्र त्यांनी दारू ही अत्यंत कमी केली. शेवटी पुढच्या 15च दिवसांमध्ये व्यसनाधीन झालेले माझे पती पूर्णपणे सुधारून गेले. खरंच स्वामींना मी म्हटले की स्वामी, तुम्ही साक्षात असाल तर मला प्रचिती द्याल आणि स्वामींनी मला प्रचिती दिली. 1 महिन्यामध्ये माहिती नाही स्वामींची अशी काय कृपा झाली, पण माझ्या पतीची दारू ही सुटून गेली. ही माझ्या आयुष्यात तारक मंत्राने आणि तारक तीर्थाने दिलेली पहिली प्रचिती. आता दारू तर सुटली, मात्र परस्त्रीचं असणारं त्यांचं व्यसन कसं सुटेल हे मला कळत नव्हते. मी स्वामींच्या पुन्हा एकदा 11 गुरुवार व्रताला सुरुवात केली आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, माझ्या पतीच्या आयुष्यात असणारी ही परस्त्री आमच्या आयुष्यातून निघून जाऊ दे आणि आमचा संसार सुखाचा होऊ दे. मी अजन्म तुमची सेवा करेन, अजन्म तुमची नित्य उपासना करेन, फक्त माझ्या पाठीशी राहा. स्वामींना पुन्हा एकदा नतमस्तक होऊन प्रार्थना केली आणि तुम्हाला सांगते, फक्त 2 महिने गेले असतील आणि 2 महिन्यांमध्ये माझ्या पतीला असणारे हे परस्त्रीचे जे व्यसन होते ते देखील सुटले. आता माझे पती माझ्यावर प्रेम करू लागले, माझ्यासोबत प्रेमाने वागू लागले, माझ्याशी बोलू लागले, मला मान सन्मान देऊ लागले आणि त्या 2 महिन्यांमध्ये आमचा संसार सुखाचा झाला. पण असं म्हणतात ना की सुख खूप कमी वेळ असतं आणि दुःख हे जास्तच असतं. तसंच काहीसं जेव्हा खूप स्वप्न रंगवली, सगळं उत्तमरित्या चालू झालं, तेव्हा नेमकं त्याच वेळी पुन्हा एकदा एक मोठं संकट आलं. माझ्या पतीला डायबेटीस होती आणि त्या डायबेटीसमध्येच त्यांच्या पायाला एक छोटीशी जखम झाली. सुरुवातीला आम्हाला ती एक छोटीशी फोडी वाटली, मात्र त्यानंतर ती फोडी पिकून ती फुटली. पुढे तिची जखम झाली. आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने बरेचसे उपचारसुद्धा केले, मात्र तरीही त्यांच्या पायाला असणारी जखम ही बरी होत नव्हती. शेवटी एका भागाचा पाय हा पूर्णपणे पिकला. जेव्हा मोठ्या डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की आता हा पाय कट करावा लागेल. आता आमच्यासमोर मोठं संकट उभं राहिलं.
पाय कसा कट करावा हे कळत नव्हते. मात्र संपूर्ण शरीरामध्ये पॉयझन तयार झालं होतं आणि हे पॉयझन वाढत जाण्यापेक्षा तो पाय तिथेच कट करावा असे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टरांनी आम्हाला विचार करायला 8 दिवस दिले. मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी काहीतरी चमत्कार करा, मात्र माझ्या पतीचा पाय कट होणार नाही यासाठी काहीतरी कृपा करा. पुन्हा एकदा स्वामींचा धावा केला. मी दिवस रात्र तारक मंत्राचं पठण केलं, त्यांना तारक तीर्थ प्यायला दिलं, नित्यसेवा करायचे, गुरुचरित्र वाचायचे आणि त्याच्यासोबत सारामृत देखील वाचायचे. खूप उपासना मी करत होते. दिवस रात्र मी अक्षरशः उपवास करायचे. तुम्हाला सांगते, 4 दिवस दिले होते आणि 4 दिवसानंतर मी स्वामींच्या मठात गेले. माझ्या पतीलाही घेऊन गेले. स्वामी मठात गेल्यानंतर हात जोडले, मुजरा केला आणि स्वामींना सांगितले, काहीतरी संकेत द्या, यांचा पाय कट होणार नाही, तुम्ही आमच्या पाठीशी राहा, काहीतरी संकेत द्या. मी असं म्हणत असतानाच स्वामींच्या मूर्तीवर असणारं एक सुंदर फूल माझ्या पायाजवळ पडलं. तिथे असणारे भटजी देखील म्हणाले, ताई तुम्ही काय मागितलं माहिती नाही, पण स्वामींचा संकेत मात्र तुम्हाला मिळाला. ते फूल मी उचलले, डोळ्यांना लावले, अक्षरशः मी रडले आणि ते फूल मी माझ्या पतीसोबत ठेवायला सांगितले. तसेच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी पुन्हा पाय चेक केला आणि तुम्हाला सांगते, डॉक्टरांनी जेव्हा पाय चेक केला तेव्हा त्यांनी सांगितले की आता पाय कट करण्याची गरज नाही, एका बाजूला असणारी जखम आपण ऑपरेशननी काढून टाकू, पण पाय कट केला नाही तरीही ही जखम एका बाजूने क्लिअर होत जाईल. म्हणजे जिथे डॉक्टरांनी फोर्स करून आम्हाला आधी सांगितले होते तिथे 4 दिवसांमध्ये डॉक्टरांनी बघितले, पॉयझन खूप कमी झाले होते, जखम सुकत आली होती आणि बरी होण्याचे बरेचसे चान्सेस होते. शेवटी डॉक्टरांनी त्या पायाचे ऑपरेशन केले, जखम काढून टाकली आणि मग त्याच्यानंतर अवघ्या 1.5 महिन्यानंतर माझ्या पतीचा पाय व्यवस्थित बरा झाला. हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने घडले. खरंच स्वामी कृपा अघटित होती, स्वामी लीला अफाट होती आणि स्वामी शक्ती आमच्या पाठीशी होती. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. आजचे अनुभव ऐकल्यानंतर कोण कोणाच्या अंगावरती शहारे आले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असे सुंदर अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.